शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज आहे आपले 51.
51 आहेत. बाकी त्यामध्ये लहान मोठे पण आहेत, लहान मोठे पण आहेत त्यामध्ये.
50 51 आहे. वातावरण लय थंड आहे. लहान मोठे सर्वे.
बरोबर.
हे 31,000ला जोड आहे.
31,000ला यायचे आपल्याला हे दोघे लहान वासरं.
हा जोड. हा हे 65,000.
हे बाजूचे 65,000ला यायचे आपल्याला हे.
हा हा मागताय 40ला.
40ला मागू राहिले का?
40ला मागू.
बरोबर.
रेसिंगचा आहे तो.
रेसिंगचा आहे तो.
हा हे 65,000ला.
65चा. हा बाजूचा सिंगल सस्पेन्स मध्ये आहे.
हा जरा सस्पेंड मध्ये आहे.
ब्लॅक गोरे.
हे बघा, हे फक्त 65,000 जोडीचे.
हे 65ला द्यायचे आपल्याला जोडीचे.
हा चालू आहे गाडी वकरा, दोन दोन आते.
बरोबर. एक सारखे एकदम. हा,
हा एक सारखे.
हे बाजूचे
75,000ला जोड आहे.
75,000ला जोडी.
6-6 दाती चालू आहे.
सहा सहा दाती चालू आहे सर्वांना. हे वाले 71ला.
हे 71ला जोड आहे.
71ला जोडे.
71 सांगायचे, कमी जास्त. टायर गाडीचे बैल आहे.
कामाचे बैल आहे सर्व.
टायर गाडीचे बैल आहे.
हा टायर गाडीचे बैल आहे.
बरोबर. टायर गाडीला चालू आहे मित्रांनो.
हे बी 71ला.
हे 71ला आहे बी.
हे बी
हा हे 75ला
हे 75ला आहे.
75,000.
जोड.
बरोबर. हे
हे 95ला.
95,000 जोडे.
95ला आहे.
हा जोड.
बरोबर. जोड आहे 95ला.
कमी जास्त होणार.
हो,
कमी जास्त होणार आहे.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त देणार आहे 100%.
100%.
वापस नाही पाठवणार आपण.
दसऱ्याची काय ऑफर आहे का?
हे बघा हे वासरा.
दसऱ्याची काय ऑफर सेट?
दसऱ्याची ऑफर 2000 डिस्काउंट आहे.
2000
असं आहे का?
हा हे बघा हे जोड.
डिस्काउंट आहे का?
4 दात 6 दात.
4 10
हे पुढे
4 दात 6
7.
घे. 1.5 सांगायचे.
1.5 सांगायचंय,
1 लाख 5 सांगायचे.
हा गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होणार आहे.
बरोबर.
कमी जास्त होणार आहे.
घे इकडे मागा.
हे
घे पुढे, जाऊ दे पुढे. हे दोन दोन दाती वासर पुढे घे.
दोन
दोन दोन दाती.
घे पुढं.
दोन दाती वासर आहे.
हा आणि इकडं दोघं दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाती वासर आहे.
इकडं होतो.
क्वालिटी एक नंबर आहे वासर.
हे 85,000 सांगितले. सांगायचे 85. गिऱ्हाईक आल्यावर काही पण होणार आहे, वापस नाही पाठवणार आहे.
बरोबर.
वापस नाही.
अजिबात नाही.
दोघं सारखे वास नाही, कुठेच काही नाही. हे आदात बच्चे.
हे आदत आहे.
हा 65,000.
65,000 रुपये
65,000.
हा आदात बच्चे दोघं एक सारखे.
आदत. बरोबर. हे बाजूचे
55,000.
55,000 रुपये.
55,000.
हा 25,000.
हा एक सिंगल 25.
हा 25ला आहे.
हा हा 40ला.
55,000.
40,000 रुपये.
हा 40,000.
हा इथपर्यंत आहे.
हो, बरोबर.
ही एक जोडीची किंमत सांगायची राहिली. या इकडे आता. हे पुढं चार चार दात वासर आहे. घे माग घे. गाडी वखराला चालू आहे. फक्त 81,000. हा आणि इकडं
81,000ला लिहून टाकायचे.
दसऱ्याची ऑफर आहे.
हा, बरोबर.
2,000 कमी घेऊ व्यवहार झाल्यावर. व्यवहार झाल्यावर 2,000 कमी घेऊ.
कमी नाही.
हा गाडी वखराला चालू आहे.
सलाम सेठ. चालेल.
गाडी वखर चालेल.
हा
गाडी वखर चालू आहे सेठ.
बघा अण्णाचा शॅडो व्हिडिओ घ्या जरा तिकडं.
काका तुम्ही जेवणात चला पटनाचा घ्या तुम्ही.
नाही नाही
तुम्ही एक मिनिट तर ऐका.
काही नाही हो बाबा, शुभ आकडा आम्ही प्रत्येक नाही नाही प्रत्येक शनिवार दाखव शुभ आकडा.
दादा शुभ आकडा सर्वांना माहिती यार कुठे होणार आहे. हा
मी काय म्हणतो त्यांना सांगतो फक्त 65 आणि 60, त्यांना म्हणतो फक्त एक शुभ आकडा काढा,
65 नाही भेटणार दादा.
नाही काहीच नाही.
देणार बोनस टायमाला.
हो हो दादा एक ना यार करा.
नाही नाही
असं
हो द्या मोकळा मन काल द्या.
द्या शेठ करा, बोनी करा, जाऊ द्या, गरीब लोक आहेत त्या सांगा.
तुम्ही ऐका थोडस.
आता हात दाव, अरे हात दाव ना उजवा.
नाही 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 रे भाऊ, आम्ही प्रत्येक शनिवार युट्यूब टाका ना विकास
जेवणात द्या पटना दे ना. आज तू ना दे ना.
ओ 2 मिनिटं तू हात दे, तेवढा दे ना.
दे दे आ दे दे पटी चले.
तू हसवलं आता यार.
ओ आबा, अरे हात दे ना.
तू जेवणात दे ना. ओ बाबा वाढव नको दादा.
अरे पैसा वाढवू नको, हात दे. ठेवा ठेवा.
हो
बरं दादा 65
नाही हो शेठ, नाही नाही हो दादा भाडं लागे हो.
64. अरे बोलावा लागेल, थांबना थोडस, दम धरना.
शांतता धरा थोडस आता.
कवडानलेस दिले 60 ते 60
चला चला जाऊ द्या.
चला मारा, चला
दिले काय मान्य ना?
नाराज नको राहू, नाराज नको राहू.
दिले 60 ते 60.
60, चला मारा.
71,000. 71,000 दादा, 71ची ताप आहे बरं, फक्त 60 ला दिलेले.
चला दादा इकडे या.
फक्त 60ला.
या आवाज या,
चला या गोरा जरा चला
या पुढे या.
चला हे वासर जरा चला भाऊ.
या इकडे या, या बाबा इकडे इकडे या.
या इकडे उभं राहा, ये ना तुम्ही, ये ना, ये रे भाऊ तुम्ही ये ना, ये उभं राहा,
नाव सांगा तुमचं, नाव सांगा आता, एकदम मोकळं नाव सांगायचं आता.
या हो तुम्ही दर शनिवार येता आधी या.
ये तू दर शनिवार म्हणा व्हिडिओ मध्ये कसं तुम्हाला आता आज तुझी का तर बरं वाटी का माले.
गावाचं नाव
नवलाने.
सांगा तुमचं, सांगा
नाव सांगा.
चोळामन मोतीराम नवलाने बागुल.
सांगा रे भाऊ, सांग रे.
विकास बागुल.
विकास बागुल, राहणार कुठले आपण?
विकास बागुल हे गोरे दिले त्यांना फक्त 60,000ला, 71ची ताप आहे.
नवलाने. 60,000ला.
दादा मान्य आहे ना?
मान्य हो.
आबा मान्य आहे ना? भाऊ मान्य आहे ना? नाराज तर नाही ना? दिला घरी सुखी राहा आणि पुन्हा आपल्या घरी गिरे घेत राहा, काही वापस नाही.
सुखी राहा. बरोबर, चला नाही
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. दसऱ्याची ऑफर आहे, 65चे गोरे 60ला, कारण की वाढणारच नाही होते ते.
60ला
आणि बवणीच्या टायमाला जाऊ द्या, 2000 नुकसान होऊ द्या, वापस नाही. शेतकरी हा खुश झाला पाहिजे. आणि त्यांना आहे ना कधी हो हे दोन गोरे गेले तर आपले दुसरे गिरे घेत.
100%.
हा 65चे गोरे 60ला.
60ला.
ठीक आहे, चला द्या.
चला शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
तर कसे बाजार आजचा?
बाजार आहे मध्यस्थी.
बरोबर. तर आज आपण किती आणलेले आहेत जोड्या?
हा, एकदम मीडियम असा बाजार आहे. जोड्या हाय बैल आपल्याकडं 35-40 बैल आहे टोटल. वासरं बैल सगळे आहे समजा.
35-40 बैल आहेत आज.
आदत किती आहेत आपल्याकडे?
आदत समजा चारच वासर आहे या चालू
चारच वासर आहेत.
4 वासर आहेत आज आदत. बरोबर, म्हणजे आज भरपूर जोड्या आहेत तुमच्याकडे.
आणि कमी किमतीची आदत आहे, कमी किमतीची आता आज अवेलेबल आदत आहे.
हा,
बरोबर
आणि बैल हे संपूर्ण आहे बघा, 2 दात 4 दात 6 दात.
आपल्याकडे टायर गाडीचे माल आलेला आहे का?
बरोबर.
हा टायर गाडीचे पण बैल आहे. हे पूर्ण ब्लॅक आहे.
टायर गाडीचं पण हे पूर्ण ब्लॅक मध्ये ते.
यांच्या या जोडीचे डोळे पासून काळ शिंगापासून
पूर्ण ब्लॅक.
हा,
तर सर्व खुरापासून सगळं ब्लॅक ब्लॅक आहे,
बर.
ब्लॅक आहे.
पुरे कपिला आहे, कपिला जोड आहे एकदम.
बरोबर. तर काय ऑफर आहे काय शेतकरी बांधवांसाठी?
काय?
या सांगायला 75 या जोडीचे,
बर.
बरोबर,
पण फायनल आपल्याला 70,000 रुपयाला द्यायची आणि व्यवहारात
दाताला
70 पर्यंत.
अजून मानपान होईल 100%.
बरोबर बरोबर.
दात किती ते?
दाताला दोघं दोन दोन दात करताय सर्व.
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे अजून, एक सारखे एकदम. हा,
बरं, एक सारखे मस्त आहे.
तो एकदम काळे आहे पूर्ण, शिंगापासून
बरोबर
पूर्ण गाडी.
डोळ्यापासून सर्व काळे वासर.
बरोबर. हे जोडीचे चार चार दात वासरचे.
हे बी चार चार दात वासर.
चार चार दात.
तर काय मग कशाला आहे ते?
यांचे 95 सांगायला आहे, 85,000 रुपयाला द्यायची पाहिजे.
95 सांगायला आहे. चालते का कशाला आहे?
85.
हे चालू आहे गाड्याला.
गाड्याला चालू.
गाड्याला चालू होतं. दाताला काय सांगितलं हे साहेब?
दाताला चार चार
चार चार दात आहे.
चार चार दात.
बरोबर.
ही सहा सहा दाती.
जोडे, सहा सहा दात, संपूर्ण कामाला चालू आहे.
सहा सहा दात आहे. संपूर्ण कामाला चालू आहे.
याची एक 11 वगैरे सगळे सांगायचे, फक्त 71,000 रुपयाला
बरोबर.
फक्त
द्यायचे.
71ला देऊन टाकायचे आपल्याला हे.
71,000ला सोडून द्यायचे.
हा फायनल.
बरोबर.
फायनल 71ला येऊन जाणार.
हे बैल आहे पूर्ण कामाची गॅरंटीचे,
बरं,
फुल गॅरंटीचे कामाचे.
हा पूर्ण गॅरंटी राहिली गाडी जोडीची.
हे कामाचेच येते पूर्ण. हा,
बरोबर.
सांगायला काही लई बी एक 11 लई काही बी, पण
हा,
गावरान किल्ला.
80,000ला द्यायची आणि व्यवहारात अजून मागं पुढं करून जाईल.
करून घेऊ आपण.
80 मध्ये पण मानपान
बरोबर.
हे बी जोड आहे बघा, ही 70ची जोड आहे फक्त.
होईल. ही 70ची जोड आहे.
हे बी पुऱ्या कामाची गॅरंटी आहे,
70ला.
कामाची गॅरंटी.
ही बी गॅरंटी ही बी जोड एकदम कामाला ओके.
बरोबर बरोबर.
80 सांगायला आणि 75ला द्यायची.
75ला देऊन टाकायचे.
ही दाताला किती?
हे दाताला दोघं करतात, सगळे बैल तिघी जोड्या करतात.
हा, कर जाते.
बरोबर.
बरं, दाताला.
चला फेसबुक.
बरं, हे
यांचे सांगायला आपण लई सांगतोय काही बी 1.25 आणि काही बी,
हो, नवरा बायको
बरं,
पण फायनल 95,000ला देऊन द्यायची आणि
फायनल 95ला देऊन टाक.
ये यांचे
व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
यांचे पण 95.
95 सांगायला आहे, म्हणजे या 1.21 सांगायला आहे, 95ला फायनल द्यायची.
95 सांग. बरोबर
बर.
दाताला चार चार दाते.
बरोबर.
हे बी वासरे हे 75ला द्यायचे.
यांचे
लई काय बी सांगायचे एक 11 काही बी, पण 75ला देऊन द्यायचे फायनल.
75. हां,
कितीपर्यंत होईल हे?
हे फायनल 75ला.
75 फायनल. एक 11 ते सगळे सांगायला आहे.
हां हां,
दोन दोन दात वासरे,
1.11 सांगायची किंमत आहे, 75ला
दोन दोन दाते फक्त हे.
एक नंबर वासरे हे बी.
फायनल देऊन.
एक नंबर क्वालिटी खतरनाक.
हे बी आदत आहे बघा,
हे बी आदत आहे.
एकदम क्वालिटी वासरे.
क्वालिटी पाहिजे एकदम. हा,
हे आदत वासरांची सांगायला लागेल 71 आणि काही बी, हे 65ला द्यायचे बघा.
हां, फक्त 65ला.
एकदम क्वालिटी बच्चे,
65ला देऊन टाकते आपल्याला.
हे दोघं आदत आहेत मित्रांनो, 65ला फायनल देणार आहेत.
एक नंबर क्वालिटी एकदम. एक एक सारखे आहे मित्रांनो, सुंदर
एक
एक नंबर बच्चे आहे.
एकदम.
जोड पण घेऊ शकता आणि सिंगल
बरोबर.
एकदम सारखे मापा टापा आहे वासर.
सिंगल पण घेऊ शकता तुम्ही.
हे बी बघा, हे बी आदत जोड आहे,
हे बाजूचे.
हे पण आदत जोड आहे.
वेगवेगळे पण आपण एक सोबत घातलेले.
हा, बरं.
हां
हा हे एक जर वेगळा घेतला तर
व्हाईट
हां हां,
35ला आणि इकडचा घेतला तर 27ला.
35ला, हा
27ला.
आणि व्यवहारात कमी जास्त होईल, 1000 2-5 हजार रुपयाचा मान आपण 100% ठेवतो.
27ला आणि तो 35ला. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार. बर.
बरोबर. हा
हा द्यायचा आहे बघा 31,000 रुपयाला, व्यवहार 28ला देऊन देऊ फायनल.
31ला सिंगल द्यायचं आपल्याला.
28ला.
28ला फायनल. हा बाजूचा दोन दाते.
हे दोन दादे 55,000 सांगायला आहे,
बरोबर.
55,000.
55 सांगायला या.
व्यवहारात कमी जास्त 100% होऊन जाईल.
बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, टॉपच्या जोड्या आलेल्या आहेत आणि या ठिकाणी आदत पण आहेत, दोनदा चार दात पण आहेत त्या ठिकाणी. एक नंबर व्यवहार आहे आणि प्रॉपर दावा नसते. चाळीसगावचा बाजाराची शनिवारी पण आले मध्ये पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत.
हे हे कामाचे बैल ते.
ते घरचे बैल आहे आपले. हा, हे घरचे बैल आहे आपले समजा.
बरोबर. मग द्यायचं नाही का आपल्याला हे?
हे म्हणजे आपण घरी वापरत होतो हे बैल.
हा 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 मग तुम्ही आता देऊन टाकायचे आहे त्यांना आपल्याला.
हा, द्यायचे भाऊ आपल्याला.
बरोबर. कसं कसे भावाने आता?
हे बैल पुरं गॅरंटीत बैल आहे.
सिंगल सिंगल आहे का? ही जोड आहे का?
हा, जोड आहे.
काय कशी भावाने मग?
ही सांगायला लय काय बी सांगतोय आपण 90 बिंबत, पण 80,000 रुपयाला देऊन देऊ.
बरोबर.
80ला नव्हे तर 75लाच देऊ.
80 पर्यंत. बरोबर.
75.
गॅरंटी ते बैल.
हे बाजूची
हा बैल शर्यतीचा आहे.
हा, शर्तीचा
शर्तीचं का?
हा फुल रगीट बैल आहे.
आहे.
एक नंबर आहे.
दोघी कांदी पब्लिक न पळतो बैल, एकदम गॅरंटी ते.
हा हा हा
मागं आपण आणला होता सोन्या करून बैल, बस तसा बैल आहे
हा हा बरोबर बरोबर
तसा बैल.
आणि गतीला बी एक नंबर आहे.
बरोबर
दोघी साईड पब्लिक न बैल पळतो,
बरोबर.
दोघी साईड.
फुल रगीट बैल आहे.
फुल करंट आहे.
हा, फुल करंट आहे तो, जबरदस्त आहे डायरेक्ट.
हा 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 इकडे मागे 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 मागे.
तुरक्या मारून राहिला.
मारायला तो मारायला.
फुल गरम एकदम.
पुरे जबरदस्त दिसताय भाऊ दोघं. दोघं टक्करला टक्कर. हा तर बेकार आहे अजून.
बापरे.
अरे या कस काय जाऊ देतो जोगे माणूस नाही, कस काय चारान पाणी करून घेतलं.
हा ना, खतरनाक आहे दोन्ही. अभी बाय का ना उभी.
बैल ना गोरगीर सुटणार ना गाली डायरेक्ट.
<laughs> खतरनाक बैल एकदम, फुल गरम एकदम.
बेकार आहे मित्रांनो, भरपूर जबरदस्त आहे. बघा तो कसा जवळपास पण येऊ देत नाही तो. कोण त्याला कोण हँडल करू लागला?
इकडून ये. आपण कसं दिलं हँडल. खतरनाक या.
खतरनाक जबरदस्त आहे तो डायरेक्ट.
तर किती द्यायचं मग आपल्याला?
हा,
त्याचे सांगायला लागेल 95,000 आहे, 81,000 रुपयाला देऊन देऊ.
बरोबर.
81,000.
दोघी कांदी पब्लिक न पळतो बैल.
81 देऊन टाकायचं आपल्याला. बरोबर. दोन्ही कांदे पब्लिकला पडतो.
दोघं खांदे पब्लिक पडतो मित्रांनो.
नाही दिला नाही, आणलाय. दाताला साधा दे.
सहा दात आहे
सहा दाती का?
हा,
दाताला.
दोन्ही कांदे चालू आहे का?
दोघी कांदी पब्लिकनं कसा बी आकलून घ्यायचा, फेरा काढून आपण हा बैल देणार आहे.
बरोबर.
फायनल 81,000 रुपयाला द्यायचा.
फायनल सांगायची आपली किंमत.
ते 1 11 आणि 2 लाख आणि काही बी सांगत बसायची गंमत नाही.
बरोबर, चढायला चांगला आहे म्हणजे.
बरोबर.
चांगला बैल पोहतो, हाकलून देणार आहे आपण बैल,
एक नंबर एकदम.
हो,
बरोबर
गॅरंटी ते बैल.
बर.
बरोबर.
सर्दीचा आहे मित्रांनो, बरेच शरीर प्रेमी ज्याचा माहिती तुम्ही.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी किमती वगैरे सांगितले आपल्याला. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकतात. जोड्याची क्वालिटी चांगली आणि व्यवहार चांगला आहे यांचा. बाजारामध्ये पाहू शकता आपण पूर्ण दावण भरलेली आणि संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. जसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679. आपण ज्या बी बैलाच्या किमती सांगितल्या हे किमती सांगायच्या असतात.
बरोबर.
व्यवहारात मागं पुढं आपण 100% करून घेऊ.
करून घेऊ आपण व्यवहारामध्ये.
हे सांगायची किंमत असते 2-5 हजार, व्यवहारात बसल्यावर 100% कमी जास्त होणार आहे.
100% व्यवहार होतो. बरोबर.
जो काही बैल तुम्हाला आवडला असेल माझ्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा.
कधी पण आले तर 24 घंटे आपले इथे दावा नसते.
100% 100% अवेलेबल असतात.
बरोबर
पार आदत 10,000 पासून तर 50,000 पर्यंत आदत आहे आपल्याजवळ.
बरोबर.
कामाची जोडी 35,000 पासून तर 1.5 लाखापर्यंत आहे.
1.5 लाखापर्यंत आपल्याला या ठिकाणी भेटेल,
जशी क्वालिटी तुम्हाला लागली तशी भेटेल 100%.
जोडी भेटेल तुम्हाला. बरोबर.